हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेल्या अशा वेगवेगळ्या टाईपच्या पॅन्ट्स. आपण नेहमीच टॉप किंवा कुर्ता म्हटलं की त्यावर लेगिन्स चूज करतो आणि आपल्याकडे अशा व्हरायटी ऑफ लेगिन्स असतात देखील. त्यानंतर किंवा मग व्हरायटी म्हणून आपण पटियाला वगैरे अशा पॅन्ट्स ट्राय करतो. पण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा पेन्सिल पॅन्ट्स, ज्या हिला सिगारेट पॅन्ट देखील म्हणतात, त्या आहेत आणि त्यातही एवढ्या नंबर ऑफ डिझाईन्स आता सध्या मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये चालू आहेत आणि ज्या कुर्त्यावर किंवा तुम्ही त्याला शर्टवर देखील, फॉर्मल शर्टवर वगैरे देखील यूज करू शकता. म्हणजे कोणत्याही टाईपचं जरी टॉप असलं, म्हणजे कॉलरवालं किंवा सिम्पल किंवा फॅन्सी, त्या सगळ्या टॉप्सवर ह्या पॅन्ट खूप छान दिसतात. आणि सध्या सारा अली खानचा एक व्हिडिओ खूप ट्रेंडमध्ये आहे. तिने येल्लो कलरचा कुर्ता पायजमा घातला आहे आणि त्यावर अशाच प्रकारची एक पॅन्ट देखील घातली आहे. ती देखील खूप व्हायरल होते आहे. तिला पाकिस्तानी डिझाईनची पॅन्ट अशी म्हणतात, बट या अशाच डिझाईनमध्ये ती पॅन्ट आहे. आणि तुम्हीही अशा डिझाईनची पॅन्ट म्हणजे डेली यूजसाठी किंवा ऑफिसच्या फंक्शनसाठी किंवा ऑफिसमध्ये डेली यूजसाठी किंवा मग एखाद्या बाहेर जाताना वगैरे अशी पंजाबी ड्रेसवर अशी पॅन्ट घातली तर तुमचा ड्रेस अजूनच उठून दिसेल आणि तुम्हालाही काहीतरी नवीन वाटेल. या पॅन्ट्स खूप कम्फर्टेबल वगैरे असतात, म्हणजे टाईट वगैरे तर त्या नसतातच आणि बसायला वगैरेही काही प्रॉब्लेम नसतो. बऱ्याचशा पॅन्ट्सला खिसे देखील असतात, त्यामुळे या अशा पॅन्ट्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.